मला वाटते की लोकांना परिवर्तन पाहिजे मुंबादेवीमध्ये आणि नक्कीच पंधरा वर्ष झाले एकच आमदार, प्रगती नाही आणि लोकांना पाहिजे प्रगती.
हात लई येतो यार.
आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेचा लाडकी बहीण योजना आणि एक लाडकी बहीणला पाठिंबा दिलं त्याबद्दल धन्यवाद.
टीव्ही नाईनचा बूम बघ. ए, थोडे बूम खाली घ्या रे.
आणि मला वाटते की गणपती बाप्पा आणि मा मुंबादेवी ठरवणार की प्रगती आणि फक्त प्रगतीच्या राजकारणात.
विनायक, बूम खाली घे थोडं.
प्रचारामध्ये मुंबादेवीमध्ये मोठ्या प्रमाणात प्रतिसाद लोकांचा पाहायला मिळाला होता. आता निकालात तो प्रतिसाद तो दिसेल का, तुम्हाला काय वाटतंय?
टीव्ही नाईन.
शंभर टक्के लोकांचा पाठिंबा आहे, महिलांचा पाठिंबा आहे, युवाचा पाठिंबा आहे आणि आमच्या क्षेत्रामध्ये कायच क्लस्टर रिडेव्हलपमेंट नाही, स्कूलची समस्या, अस्पतालची समस्या, लायब्ररीची समस्या, तर नक्कीच आम्हाला पाहिजे की परिवर्तन येईल.
टीव्ही नाईन बूम खालती घे. ए नाही, खाली करा.
सिद्धिविनायकासमोर काय साकडं घातलं?
गणपती बाप्पांना हेच विनंती की Maharashtra एक विकसित Maharashtra आणि पुढे जाऊन महायुतीच्या नेतृत्वामध्येच सरकार इकडे Maharashtra.
ऑन गेले लाईट.
Miss N C P win today. What